तर या वर्षाचा विषय आहे हरवलेली पाखरे. हरवलेली पाखरे.
Omkar friends group Vetalpada Ambawalewadi सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा समाज प्रबोधन करण्याचे एक सुंदर देखावा आमच्या मंडळातर्फे इथे सजवण्यात आलेला आहे. आवर्जून आपल्या लहान मुलांना सोबत घेऊन यावे आणि दाखवावे इतका सुंदर देखावा. थीम आहे हरवलेली पाखरे.
सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र, गेली कित्येक दशके गणपती आरासाच्या माध्यमातून समाजातील काही विशिष्ट विषयांवर प्रकाश टाकून समाज प्रबोधनाच्या कामाचा वसा श्री गणेश कृपेने आम्ही अविरत करीत आहोत. यंदाही एक गंभीर विषय मनोरंजनाच्या माध्यमातून आम्ही मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर या वर्षाचा विषय आहे हरवलेली पाखरे. हरवलेली पाखरे. ठाणे शहरातील एक सुंदर निसर्गरम्य असं गाव म्हणजे आपलं बाळकुम गाव. या गावाला एका बाजूने नाशिकच्या खाडीची किनार तर दुसऱ्या बाजूला मामा भाच्याचा येऊचा डोंगर आणि येथील सोनूआई आणि मरुआईची जागृत देवस्थान. पहिल्यापासून चार चार मल्टीनॅशनल कंपन्या या गावात, बायर इंडिया, कलरकेम, सँडोज आणि रोश कंपनी. या गावची शानच काय निराळी. आजूबाजूच्या पंधरा ते वीस गावांना येथे रोजगार उपलब्ध होता. त्या कंपन्यांच्या पूजा, मिठाई, पूजेनिमित्त नाटक, ऑर्केस्ट्रा, सगळं कुटुंब जायचं या कंपन्यांमध्ये. कंपनीची पूजा एक पर्वणीच असायची सर्व गावकऱ्यांना. हे ऐकलंस का?
हा बोला.
अगं चल मी येतो ग.
अहो डब्बा घेऊन जाताय ना?
अरे नको नको, कॅन्टीनचे कुपन आहेत ना.
बरं बरं ठीक आहे. अरे बाब्या उठ, शाळेची घंटा होऊन प्रार्थना पण सुरू झाली. आज पण उशिरा, रोज रोज मार खातोस गुरुजींचा. चल उठ.
A B C D E F G, त्यातून निघाले भाऊजी. बदका बदका नाच रे, तुझी.
पिल्ले पाच रे. ए, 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 ए.
ए, ए, गप्प बसा रे. काय चाललंय काय तुमचं? ऐंशीच्या दशकातील ही मुलं शाळेत जायची कारण घरच्यांचा धाकच एवढा मोठा असायचा की आईच्या एका आवाजातच मुलगा दचकून उठायचा. आताची मुलं ज्युनियर केजीतच एबीसीडी शिकतात, पण ही मुलं मात्र पाचवीत एबीसीडी शिकायची. अशी ही मुलं शाळा सुटली की चिक्की घेऊन आपापल्या घरी जायची आणि दिवसभर मैदानात खेळायची. त्यांना भूक सुद्धा लागत नव्हती. हे खेळच इतके मस्त होते की त्यातूनच त्यांचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सदृढ व्हायचे. आणि त्यांचं पोहणं म्हणजे गणेश बावडी, आणि देवाच्या बावडीत तर दिवसभर मज्जाच मज्जा.
ए, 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 सूर मार, सूर मार, सूर मार, सूर. चल, चक्कर मार, चक्कर. ए, ए, चल. हो, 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 हो. ए, ए, विटी का विटी? ए, विटी, विटी, अरे विटी आहे. ए, ए, विटी का विटी? विटी. हा, ए, ए, विटी. अबू, डबू, टिबू. ए, ए, परत, परत. अबू, डबू, टिबू, चबू. ए, चला, चला, लपाछपी खेळा, चला, चला, चला.
लपाछपी खेळू आपण, लपाछपी खेळू, चल.
हा, चला, चला, चला. एक, दोन, तीन, चार, पाच. ए, रेडी का ready?
ए, ready, ready, ready.
Ready, ready?
हा, रेडी, रेडी. ये, तू मागू नका मध्ये.
एक. Ganesh statue, Ganesh statue, Ganesh statue, Ganesh statue, statue.
ये statue, statue.
ए, Deepak, Deepak statue, Deepak statue, बघितलं मी Deepak statue. Sachin statue, statue, statue. ए, दो पंडी, दो पंडी, दो पंडी, दो पंडी, दो पंडी.
अशी ही स्वावलंबी मुलं थोडीशी खोडकर पण होती बरं का. एखादा शिमग्यासारखा सण जवळ आला की त्यांच्यातलं ते खोडसाळ बालपण बाहेर उफाळून यायचं.
हे पर्या, मुलीनं जाम हैराण केलाय. अरे काय खेळूनच देत नाही. अरे सगळे घराला टाळं लावलंय. त्यांना. अरे काम करायचा आज रातचे गेम. कसला गेम बोल? अरे खेळ नोकरीच्या कोंबड्या चोराच्या. नोकरीच्या कोंबड्या.
अरे दादा, माझे घरात जर माहिती पडलं ना, अशी गोल ना अशी गोल ते आलती घरात.
अरे कसं नाही होणार.
<laughs> याचा अर्थ असा नाही की ही मुलं चोर होती, पण गावातल्या शिमग्याच्या सणाला सगळं माफ. मग गावातल्या कोंबड्या काय आणि दारातले बल्ब काय, दाराला बांधलेला गाढव काय आणि लिंबूला कासण्या टोचून दारापुढे कचरा टाकणं काय, सगळं काही माफच माफ. या एवढ्या खेळांबरोबर अजूनही अनेक खेळ होते. सायकलचा टायर फिरवायचा, भोवरे फिरवायचे, भोवऱ्याच्या शर्यती लावायच्या आणि दिवसभर गोट्या खेळायच्या. औषधाच्या बाटल्यांचे रबरी मूच काढून भिंगऱ्या बनवायच्या, बिल्ल्यांना चपटे करून भिंगऱ्या बनवायच्या, वडांच्या पारंब्यावर खेळायचे. सुकर काठीचा खेळ, लगोरी आणि मकर संक्रांत जवळ आली की पतंग उडवून त्यातून कंदील सोडायचा. अशा या विविध रंगी खेळांसाठी मुले स्वतः स्वतःचे खेळाची साधने तयार करायची. अशा मैदानी खेळातून शारीरिक आणि मानसिक जडणघडणीची पक्की बैठक बसलेली ही मुले त्यांच्या तारुण्याच्या अलीकडच्या वयातच घरच्या जबाबदारींची जाणीव ठेवून करिअर घडवण्याच्या मागे लागतात. तेव्हा त्यांचं कौतुक न वाटणं म्हणजे नवलच की हो. आज किती छान वाटतंय ऐकताना आपल्याला, पण हे प्रत्यक्षात काय सुंदर जगली असतील ही ऐंशीच्या दशकातील मुलं. निरागस, खोडसळ, स्वच्छंदी होती ही मुले. ना हेवे ना दावे, ना अपेक्षा ना उपेक्षा, फक्त आनंदच आनंद, निर्मळ आनंद. यांच्या कट्ट्यावरच्या गप्पा आणि शिंगातल्या आट्यापाट्या, त्यांच्या कमरेतून उतरणाऱ्या चड्ड्या आणि खिशात ठेवलेल्या गोट्या, चार आण्याचाच पेप्सी कोला आणि चार आण्याच्याच पानपट्टीच्या गोळ्या, पन्नास पैशात चालवायचे अर्धा तास सायकल, नाचताना प्रत्येक जण बनायचा मायकल जॅक्सन. अशी ही ऐंशीच्या दशकातील निरागस मुलं आणि त्यांचं बालपण. पण आता जरा खंत वाटते हो. मनात नुसतं प्रश्नांचं काहूर माजतंय. सातच्या आणि बाराच्या भुंग्याला कंपनीत तिन्ही शिफ्ट मध्ये जाणारी ती माणसं कुठे दिसेनाशी झाली.
कारण कंपन्या झाल्या बंद, कंपन्यांमधून मिळणारे पगार आणि पैसा कमवण्याचा कारखाना संपून मॉल संस्कृतीत पैसा उधळण्याचा कारखाना नव्या पिढीत जन्माला आलाय. तेव्हा आई वडील, मुलगा, भाऊ बहीण आणि आजी आजोबा यांच्यात होणारा संवादच बंद झाल्यासारखा वाटतो. नक्की काय चुकतंय? तेव्हाची दिवसभर घराबाहेर मैदानी खेळ खेळून दमणारी मुलं रात्री बुडवून झोपायची आणि आता मोबाईलवर गेम खेळणारी मुलं रात्री उशिरापर्यंत टीव्ही बघत जागी राहतात. नक्की काय चुकतंय? मैदानात खेळताना आईच्या हाकेला ओ देत घरी पळत येणारी मुलं कुठं, आणि आता सोफ्यावर मोबाईल सोबत खेळणारी मुलं ओ देत नाहीत आई बाबांना. नक्की काय चुकतंय? शाळेत पाठीवर दप्तर घेऊन मित्रांबरोबर चालत शाळेत जाणाऱ्या त्या मुलांची मज्जा आता स्कूल बस मधून जाणाऱ्या मुलांना घेता येईल का? नक्की काय चुकतंय? पूर्वी वाढदिवसाला हीच मुलं एकमेकांच्या घरी जायची आणि तो केकचा तुकडा खाण्यासाठी उत्सुक असायची. पण आता रात्री बारा वाजता केक कापून खाण्यापेक्षा तोंडात घालायचा केक तोंडालाच फासण्याची प्रथा सुरू झाली आहे. नक्की काय चुकतंय? पूर्वी रात्री अवेळी फटाके वाजले की इंडिया मॅच जिंकायची, पण आता रात्री बारा वाजता फटाके वाजले की कळतं कोणाचा तरी वाढदिवस आहे. रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करून ही मुलं स्वतःचे तर बारा नाही ना वाजवत. नक्की काय चुकतं? मित्रांसाठी एवढं करणारी मुलं चांगल्या संगतीत राहावी असंच वाटतं प्रत्येक आई वडिलांना. त्यांच्या कानी छान छान वाक्य पडावे, त्यांची नीती कधी न बदलावी असं झालं तर. पण मला तर एकच प्रश्न पडला, मग नक्की काय चुकतंय? <laughs> तुम्ही ऐकताय कधी बसून? तुम्हाला काही सुचतंय? <laughs> सुचत नाही काय? ऐंशीच्या दशकात तर झाले जमून, पण आताच्या काळोख्यासारख्या मालेगावातील तरुण मुलांकडे सर्व सुखसोयी आहेत. जे जे त्यांच्या आई वडिलांना मिळालं होतं ते आपल्या मुलाला मिळावं म्हणून प्रत्येक आई वडिलांनी मुलाला ते सहज उपलब्ध करून दिले. मुलांना पुस्तकं दिली, कपडे दिले, खेळणी दिली, गाड्या दिल्या, मोबाईल पण दिले. पण मूळ काय तर मुलांना जिद्द द्यायला हवी, जिद्द. त्यांना योग्य वयात जबाबदारीची जाणीव करून द्यायला हवी. तंत्रज्ञानाचा आणि सर्व सुखसोयींचा उपयोग योग्य दिशेने होऊ दे एवढीच इच्छा.
यासाठी वाटतंय आपण आपल्या पांडुरंगाला साकडे घालू नये. हे देवा पांडुरंगा, सारं जग तुला म्हणतं विठू माझा लेकरू बाळा, मग या आम्हा लेकरांवर सुद्धा तुझाच आहे रे आसरा. त्वमेव केवलम धर्तासी, त्वमेव केवलम धर्तासी. आता तूच आम्हा लेकरांना सद्बुद्धी दे, सुसंगत दे, सद्विचार दे आणि महत्वाचं सुसंस्कृत पिढी घडवू दे.
असा हा सुंदर समाज प्रबोधनाचा देखावा आपणास कसा वाटला? आपले अभिप्राय, आपले मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंदवावे. गणपती बाप्पा मोरया. शेअर करायला विसरू नये. धन्यवाद.